सध्या महाराष्ट्रामध्ये साठ लाखापेक्षा जास्त नोंदीत बांधकाम कामगारांची संख्या आहे, ती भारतामध्ये सर्वात जास्त आहे. बांधकाम कामगारांच्यासाठी जमलेला जो उपकर आहे तो सुद्धा संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. तो आतापर्यंत सव्वीस हजार कोटी रुपये जमलेला आहे. दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्येच किमान पंधरा लाखापेक्षा जास्त अर्ज प्रलंबित आहेत. इतकी संख्या इतर देशामध्ये, या देशामध्ये सुद्धा नाही. <clears throat> उदाहरणार्थ गुजरातमध्ये आज अर्ज बांधकाम कामगारांनी केला की दुसऱ्या दिवशी त्याला हातामध्ये कार्ड मिळतं. महाराष्ट्रामध्ये त्यांनी कार्ड द्यायचं सुद्धा बंद केलेलं आहे. कायद्यामध्ये कार्ड देण्याची तरतूद आहे, त्याची अंमलबजावणी यांच्या मार्फत केली जात नाही. हे <clears throat> कामगाराला जबाबदार नाही, जनतेला जबाबदार नाही आणि जबाबदार नसल्यामुळे त्यांच्यावर काही बंधन नाही की एकदा जर कामगारांनी अर्ज केला तर तो त्यांनी किती दिवसात मंजूर करायचा. वर्ष लावतात, दोन वर्ष लावतात आणि या संपूर्ण काळामध्ये जो प्रलंबित अर्ज असतो तो हळूहळू बाद होतो किंवा त्याचं नूतनीकरण संपलं की पटकन ती योजना दिसतच नाही कॉम्प्युटरवर. खरं म्हणजे ज्या वेळेला त्यांनी अर्ज केलेला असतो, जर त्यावेळेला त्याचं कार्ड जिवंत असेल तर नंतर कार्ड जरी त्याचं नूतनीकरण झालं नाही तरी त्यांना तो लाभ दिला पाहिजे, एवढी सुद्धा दानत या सरकारमध्ये नाही. आणि येनकेन प्रकारे सगळं कंत्राटदारांना द्यायचं आणि उरलं सुरलं कामगारांना द्यायचं अशी स्थिती सध्या चालू आहे. परंतु सध्या एक नवीन कायदा लागू झालेला आहे, त्यांची इच्छा नसताना सुद्धा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम जो आहे तो एक वर्षापूर्वी या मंडळाला कळवलं होतं की या कायद्याची अंमलबजावणी करा, कुठलेही अर्ज एका महिन्यामध्ये निकाली निघाली पाहिजे. यांनी मात्र तो सरकारचा सल्ला डावलला, झिडकारला आणि यांनी स्वतःचे नियम त्याच्यामध्ये बनवलेले आहेत. म्हणजे आता या कायद्याचा अर्थ असा आहे की दिलेल्या मुदतीमध्ये जर अर्ज अधिकाऱ्यांनी जर निकाली काढला नाही, त्याच्याबद्दल निर्णय केला नाही तर अधिकाऱ्यांना पाच हजार रुपये किमान प्रत्येक केसला दंड होऊ शकतो. म्हणजे साठ लाख बांधकाम कामगारांचे साठ लाख अर्ज झाले, त्यांना त्यांचं रेकॉर्ड खराब होऊ शकतं आणि आता त्यांच्यावर बंधन आलेलं आहे. पण याच्याबद्दल त्यांनी काहीही तरतूद केलेली नाही. या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी आर सरकारनं काढलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तीन महिन्यानंतर या कायद्याची अंमलबजावणी सुरू होईल. मग आता तीन महिने झाले, दहा तारखेपासून या कायद्याचा अंमल सुरू झाला, पण या कायद्याबद्दलची कसली तरतूद त्यांनी केलेली नाही. या कायद्यान्वये असं ठरवलं गेलेलं आहे की मयत जर एखादा मृत्यू झाला कामगाराचा तर सात दिवसामध्ये त्यांच्या वारसांना अंत्यविधीची रक्कम दहा हजार दिली पाहिजे. महिन्याला दोन हजार रुपये विधवा महिलांना जे द्यायचे आहेत ते त्यांनी एक महिन्याच्या त्याचा निर्णय केला पाहिजे.
अपघात झाला असेल तर पाच लाख रुपये एक महिन्याच्या आत दिलं पाहिजे. पन्नास वर्षाच्या वर वय असेल तर दोन लाख रुपये दिले पाहिजे. एक एका महिन्यात हा निर्णय केला पाहिजे. अन्यथा जे ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे ते अर्ज करू शकतात. दुसऱ्या बाजूला हे जे नवीन अर्ज आणि नूतनीकरण जे आहे ते त्यांनी साठ दिवसाच्या आत त्याचा निर्णय पूर्ण करायला पाहिजे. आणि इतर जे सर्व योजना आहेत लाभ कामगारांना मिळण्याबद्दल, शिष्यवृत्ती असेल, इतर असेल, याबद्दल मात्र त्यांनी त्यांना नव्वद दिवसाची मुदत त्यांनी घालून घेतलेली आहे. अर्थात हे सगळं करीत असताना आता असं आहे की लाखो अर्ज असे आहेत की ज्यांचे नव्वद दिवस होऊन गेलेले आहेत. त्यामुळे आज नव्वद दिवसापेक्षा जास्त जे झालेले आहेत ते सगळे अर्ज त्यांनी ताबडतोब मंजूर केले पाहिजे. त्यासाठी प्रत्येक कामगारांनी ज्याचा अर्ज प्रलंबित आहे त्यांनी अर्ज करायला पाहिजे सहाय्यक कामगार आयुक्त सरकारी कामगार अधिकाऱ्याकडे. त्या अर्जाचा नमुना आमच्याकडे आहे, आम्ही अर्ज तयार केलेला आहे. अर्जाचा नमुना ह्या कायद्यामध्ये जे नियम बनवलेले आहेत त्याच्यामध्ये अर्जाचा नमुना केलेला नाही, तो कामगार विभागाने करायचा असतो, परंतु अपिलाचा नमुना दिलेला आहे आणि कोणताही अर्ज कामगार करू शकतो असं त्याच्यामध्ये नमूद आहे. तर त्याच्यामुळे अर्ज केल्यानंतर एका महिन्यात सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी या अर्जाबद्दल निर्णय करायला पाहिजे. अपील झाल्यानंतर जर अपिलामध्ये त्याचा दोष दिसून आला तर त्याला पाच हजार रुपये प्रत्येक केसला दंड होणार आहे. त्यामुळं आतापर्यंत हे जे बेजबाबदार होते यांना कोणी विचारणार नव्हतं. या कायद्यान्वये त्यांच्यावर आता बंधन आलेलं आहे, एक हमी कामगारांना मिळणार आहे. त्यामुळे या कायद्याकडे कामगारांनी दुर्लक्ष करता कामा नये. हे समजून घेणं गरजेचं, हे सगळं समजून घ्यायला पाहिजे. जरूर काही आपल्या मनामध्ये शंका असतील तर जरूर तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्ही आपल्याला सर्व माहिती द्यायला तयार आहोत. तर त्यामुळे आपण या बाबतीमध्ये संपर्क करा. हा कायदा आता लागू झालेला आहे, तुम्ही अर्ज करा. तुम्ही अर्ज केल्यानंतर असू दे कसाही अर्ज असू दे, त्याची पोच तुम्ही घ्या, त्या पोचचं झेरॉक्स आमच्याकडे पाठवून द्या आणि त्याच्याबद्दलची आम्ही पुढे काय कारवाई करायची ती ठरवणार आहोत. आम्ही हा कायदा लागू झालेला आहे, या सरकारनं, या कामगार खात्यानं आणि कल्याणकारी मंडळांनी या कायद्याच्या अंमलबजावणीचं काहीही केलं नाही म्हणून आज त्यांना आम्ही ईमेल पाठवणार आहोत आणि मग पुढे काय करायचं, आंदोलनाची दिशा काय असेल ते ठरवण्यात येईल. परंतु यासाठी काय आंदोलन करण्याची गरज नाही. हा कायदा आहे, अर्जाचा नमुना आहे आणि बंधन असं आहे की त्यांनी एका महिन्यात निर्णय द्यायचा आहे प्रत्येक अर्जासाठी, अन्यथा त्यांना दंड होणार आहे. तर आपण हे सगळं समजावून घ्या. तुम्ही संघटनेचे सभासद व्हा, निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या शाखा सगळीकडे सुरू करा आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर आमच्याशी संपर्क करा. हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, तो अजूनही फारसा लोकांच्या कामगारांच्या लक्षात आलेला नाही. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे युट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. हे तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.